गेल्या 3 तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पावसात आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात 3 ते 4 डाव मिटिंगा घेतल्या, निर्देश दिले, पण त्या निर्देशाचं पालन होत नाही आहे. 200-300 दिव्यांग आमदार निवासच्या वरते पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे. आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा, ज्यांना पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्यांना 1500 रुपये महिना परवडणारा नाही, परवडत पण नाही. तर लाडक्या बहिणीला आपण 1500 देत आहे, त्याचं स्वागतच आहे, परंतु जे अडचणीतले लोक आहेत, ज्यांना रोज जगणं कठीण जातं, अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे. जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे. आणि उद्या पूर्ण
बच्चू कडू यांचं 3 तासांपासून भर पावसामध्ये आंदोलन सुरू आहे. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू आंदोलन करतायत. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. मंत्रालयासमोर बच्चू कडू यांचं अद्यापही आंदोलन सुरू आहे.
बहिणीला आपण 1500 देत आहे, त्याचं स्वागतच आहे, परंतु जे अडचणीतले लोक आहेत, ज्यांना रोज जगणं कठीण जातं, अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे. जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे. आणि उद्या पूर्ण महाराष्ट्रभर सगळे दिव्यांग आपापल्या ग्रामपंचायतच्या समोर त्याच्यावरती टाकीवर चढल्याशिवाय राहणार नाही.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. या निर्दयी सरकारचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. जय जवान, जय जवान.
कोण म्हणतो देत नाही,
नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पुऱ्या करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
महिना देत जाऊ. आता 3 महिने झाले, पगार आला का? तुमचा पगार सत्तर साहेब बरोबर होते, मालाही बरोबर होते, ते मुंडे साहेबाचा पगार 5 तारखेच्या आत होते. तो आपण सगळे गरीब आणि हे सगळे श्रीमंत आहे.
नाही तर अजितदादाशी तुम्ही लागून तर बोलून घ्या. लाडक्या बहिणीला आल्या आल्या 1500 दिले, 3000. हा. अबे त्या 1500 रुपये महिना ना, एक फक्त 3000. उद्या त्याचं असंच होईल तुमच्यासारखं.